नमस्कार मंडळी, marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मंडळी, तुम्ही नुकतंच 10वी पास झाला असेल, आत्ताच काही दिवसांपूर्वी 10thचे रिझल्ट लागले, त्यात तुम्ही पास झाला असेल आणि पुढे 11वी 12वी नंतर जर JEE, NEET अशा परीक्षांची तयारी तुम्ही करत असाल तर सर्व 10वी पास झालेल्या मुलांसाठी सरकारतर्फे एक खास योजना आहे. या योजनेमध्ये JEE, NEET अशा ज्या महत्त्वाच्या परीक्षा आहेत त्या परीक्षांसाठी ऑनलाईन प्रशिक्षण देखील मिळणार आहेत. त्यासोबतच या विद्यार्थ्यांना मोफत टॅब आणि 6 GB इंटरनेटसुद्धा मिळणार आहेत. तर जे विद्यार्थी 10वी पास झाले त्यांनी या योजनेचा नक्की लाभ घ्यावा. महाज्योतीतर्फे या योजना आहेत. महाज्योती म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था, यालाच महाज्योती असं म्हटलं जातं. तर तुम्ही 10वी पास असाल किंवा तुमच्या घरातील एखादा विद्यार्थी 10वी पास झाला असेल तर त्यांचा नक्की या योजनेसाठी फॉर्म भरा. त्यांनाही मोफत टॅब आणि 6 GB इंटरनेट मिळेल, तसंच ऑनलाईन प्रशिक्षण मिळेल JEE, NEET अशा परीक्षांसाठी. तर याबद्दलची जी नोटिफिकेशन आहे ती नेमकी काय आहे ती सविस्तर आपण वाचूया. तरी शासनाची नोटिफिकेशन आहे महाज्योतीतर्फे. तर यात म्हटलं आहे की JEE, NEET, MHT CET 2025 ते 27 कालावधी बघा, 2025 ते 27, म्हणजे जर तुम्ही आता 10वी पास झाला असेल तर 27पर्यंत तुम्हाला हे परीक्षापूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे आणि याच्यासाठीच हा तपशील आहेत, म्हणजे ही नोटिफिकेशन आहेत. तर यात म्हटलं की maharashtra राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योती मार्फत JEE, NEET, MHT CET batch 2025 ते 27च्या पूर्व तयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येत आहेत. त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर योजनेअंतर्गत महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब व 6 GB per day internet data पुरवण्यात येईल. म्हणजे दर दिवशी 6 GB इंटरनेट फ्रीमध्ये मिळणार आहेत यांच्यातर्फे आणि एक टॅब मोफत मिळणार आहेत. तर खूप चांगली योजना आहेत जे 10वी पास झाले त्यांच्यासाठी. आता यासाठी काय पात्रता आहे त्याही आपण बघूया. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता आहेत. महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा किंवा असावी. विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा किंवा असावी. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिलेयर उत्पन्न गटातील असावा किंवा असावी. पुढे सन 2025मध्ये इयत्ता 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाच्या लाभाकरिता पात्र राहतील. म्हणजे 2025मध्ये तुम्ही 10वी उत्तीर्ण असावा, म्हणजे आत्ता नुकताच जो काही रिझल्ट लागला आहे त्यानुसार. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा, म्हणजे तुम्हाला सायन्समध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी विज्ञान शाखेत प्रवेश घ्यायचा आहे. याबाबतचे कागदपत्रे स्पष्ट व स्वच्छ दिसतील असे जोडणे आवश्यक आहे. म्हणजे ऑनलाईन अपलोड करायचं आहे ते डॉक्युमेंट पण स्वच्छ आणि व्यवस्थित त्यांचे फोटो काढा, व्यवस्थित दिसतील असे अपलोड करा.
विद्यार्थ्यांची निवड ही त्यांना इयत्ता 10वीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. तर 10वीला तुमचे किती पर्सेंटेज आहेत हे बघितले जाणार आहे, तसेच तुमचा सामाजिक प्रवर्ग आणि आरक्षण यानुसार निवड केली जाणार आहे विद्यार्थ्यांची. आता टक्केवारीची काय अट आहे तीही मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. यानंतर अर्ज करण्यासाठी काय कागदपत्र आवश्यक आहे ते बघूया. तर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी जे डॉक्युमेंट आवश्यक आहे त्यामध्ये आधार कार्ड, त्यात पुढील आणि मागील बाजूसहित असं एकाच पेजवर दोन्ही बाजू आल्या पाहिजे असं त्याचं झेरॉक्स काढा, ते आधार कार्ड इथं हवं आहे. त्यानंतर रहिवासी दाखला म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट, जातीचे प्रमाणपत्र कास्ट सर्टिफिकेट, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, इयत्ता 10वीची गुणपत्रिका, इयत्ता 11वी विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेट व प्रवेश पावती. ठीक आहे. दिव्यांग असल्यास त्याचा दाखला, अनाथ असल्यास दाखला. तर हे बाकी दिव्यांग आणि अनाथ यांच्यासाठी आहेत, पण इतर जे 6 डॉक्युमेंट आहेत ते सर्वांना कंपल्सरी आहेत, ती द्यायची आहेत. तर आता आरक्षण म्हणजे या आरक्षणाप्रमाणे सामाजिक प्रवर्गात जे काही आरक्षण असणार आहेत त्यात त्या पद्धतीने निवड होणार आहेत. तर त्यात इतर मागासवर्ग म्हणजे OBCसाठी 59% आहेत, विमुक्त जाती अ त्याच्यासाठी 10% आहेत, भटक्या जमाती ब 8%, भटक्या जमाती क 11%, भटक्या जमाती ड 6%, विशेष मागास प्रवर्ग SBC यांच्यासाठी 6%, असं 100% येतं. अशा प्रकारे निवड होणार आहेत या आरक्षणाप्रमाणे. समांतर आरक्षण पुढील प्रमाणे प्रवर्ग निहाय महिलांसाठी 30% जागा आरक्षित आहेत, म्हणजेच यापैकी सुद्धा महिलांसाठी 30% जागा आरक्षित असणार आहेत. दिव्यांगांकरिता 4%, अनाथांसाठी 1% जागा आरक्षित असतील. तर आता अर्ज कसा करावा या संदर्भात काही माहिती दिली त्यांनी, तीही बघूया आपण. तर अर्ज कसा करावा, महाज्योतीच्या www.mahajyoti.org.in या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमधील application for JEE NEET MHT CET batch 2025-27 training यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. आता ऑनलाईन अर्ज करायचा आहे, ही वेबसाईट आहे. तसं मी या वेबसाईटची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी तुम्हाला दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवरती येऊ शकता. आणि कशा प्रकारे असं नोटीस बोर्डवरून ते शोधायचं तेही मी सांगतो तुम्हाला. हे ॲप्लिकेशन जे काही रजिस्टर करायचं तुम्हाला ते दाखवणार आहेत पुढे. त्यानंतर पुढे म्हटलं की अर्जासोबत सर्व कागदपत्रे स्वाक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडावे.
अटी व शर्ती. अर्ज करण्याची अंतिम दिनांक 31/5/2025 आहेत. लक्षात ठेवा, 31 तारखे अगोदर तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे तसेच निवडीची पद्धती बदलणे याबाबतचे सर्व अधिकार हे व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहतील. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण व दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्याची निवड रद्द करण्यात येईल. म्हणजे चुकीची माहिती देऊ नका. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवर संपर्क करावा. यासाठी त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. तर हा त्यांचा नंबर आहे, तुम्ही यावरती कॉन्टॅक्ट करून आता इथे ऑब्लिक येत असं म्हणजे इथं 20 किंवा 21 या दोन्हीपैकी एक शेवटी लावायचा आहे आणि त्या पद्धतीने इथे कॉल करायचा आहे. जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथे कॉल करू शकता. तर आता त्यांच्या वेबसाईटवरती जाऊया आपण. ऑनलाईन वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही येऊ शकता इथे. तर ही वेबसाईट आहे महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था. आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे असे काही हेडिंग आहेत, मुख्य पृष्ठ, संस्थेविषयी माहिती, योजना, त्यानंतर येते सूचना फलक. तर आपल्याला इथे सूचना फलकमध्ये क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे सूचना फलकवरती क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारे तुमच्यापुढे हे काही नोटिफिकेशन दिसतात, इथं नोटीस दिसतात. यातली आपली जी महत्त्वाची आहे आपल्यासाठी ती निवडायची आपल्याला. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथे आहेत ती notification, application form for JEE NEET MHT CET training 2025-26, sorry 2025-27. तर इथे आता क्लिक here यावरती क्लिक करून आपण अप्लाय करायचं आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर असं एक डॅशबोर्ड आपल्यासमोर ओपन होत आहे. तर यामध्ये इथे टक्केवारीचं सांगितलं त्यांनी की इयत्ता 10वीमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना किमान 60% व शहरी भागातील विद्यार्थ्यांना किमान 70% गुण आवश्यक आहेत. तर जर तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करत आहे तर त्या अगोदर तुम्हाला ही टक्केवारी असणं गरजेचं आहे. म्हणजे किती, 10वीमध्ये ग्रामीण भागातली म्हणजे जे गावाकडची मुलं आहेत त्यांच्यासाठी कमीत कमी 60% मार्क त्यांनी मिळवलेले असणं गरजेचं आहे. आणि जे शहरी भागातील विद्यार्थी आहेत त्यांनी कमीत कमी 70% मार्क मिळवणे आवश्यक आहे. एवढे जर तुम्हाला मार्क असतील यापेक्षा जास्त तर तुम्ही अप्लाय करू शकतात. यासाठी एक इथं परिपत्रक आहे तेही वाचू शकतात किंवा इथे डायरेक्टली रजिस्टर लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि पुढे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर वगैरे टाकून तुम्ही इथे फॉर्म भरू शकता, रजिस्टर करू शकता.
तर अशा प्रकारे तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही नक्की अप्लाय करा. आणि यासाठी जे काही पात्रता निकष वगैरे आहे ते मी ऑलरेडी सांगितलेले आहेत, पण तुम्हाला जर समजलं नसेल अजूनही तर हा व्हिडिओ पुन्हा एकदा बघा आणि जे जे 10वी पास झालेले मुलं आहेत त्या सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तेही नक्की या योजनेचा फायदा घेऊ शकतील. बाकी या योजनेविषयी अजूनही काही माहिती हवी असेल तर या व्हिडिओखाली कमेंट करा. पुढील व्हिडिओमध्ये आम्ही त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.